नमस्कार मंडळी, मी अनिता तुमचं खूप सारं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अहेवनवमीबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. अहेवनवमी बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. त्यामध्ये सौभाग्य नवमी, अविधवा नवमी, आई नवमी किंवा नवमी श्राद्ध अशा वेगवेगळ्या नावाने ही नवमी श्राद्ध ओळखलं जातं. तर पितृपक्षामध्ये आपण 15 ते 16 दिवस श्राद्ध करत असतो. ज्यांना आपल्या माहेरच्या व्यक्तींचं म्हणजेच ज्या महिलेंना भाऊ नाही आहे आणि त्यांचे आईवडील मयत झालेले आहेत अशा महिलेने त्यांचे श्राद्ध घटस्थापनेच्या दिवशी करावं. त्याला मातामह श्राद्ध असं म्हटलं जातं. बघा, तसं जर एकूण कालावधी जर श्राद्धांचा जर कालावधी बघितला तर 15 ते 16 दिवसांचा हा कालावधी असतो. यामध्ये प्रत्येकाच्या घरच्या श्राद्धाच्या तिथी वेगवेगळ्या असतात आणि त्यामध्ये आपल्याला आपल्या पितरांच्या नावाने श्राद्ध करायचं असतं. यामध्येच एक तिथी येते ती ahevnavami. ही आपल्याला सौभाग्यवती स्त्रियांच्या नावाने करायची असते. सर्व पितृतिथींमधील ही सगळ्यात महत्त्वाची अशी ahevnavami तिथी आहे. याबद्दल आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचा येणारा व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळेल. आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये मातृदेवो भव लिहायला विसरू नका. चला तर मंडळी, लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा 25 सप्टेंबर वार बुधवारच्या दिवशी ahevnavami आलेली आहे, म्हणजे आपल्याला बुधवारी ahevnavami साजरी करायची आहे. याच नवमी तिथीला जर एखादा पुरुष मयत झालेला असेल तर त्याचे सुद्धा श्राद्ध याच नवमी तिथीला करायचं असतं. बघा, बराच वेळा विधवा स्त्रियांची श्राद्ध तिथी ही वेगळी नसते, कारण ज्या तिथीला त्या महिलेचा पती मरण पावलेला असेल त्याच तिथीला त्या महिलेचे श्राद्ध हे घातलं जातं. पण सौभाग्यवती स्त्रियांच्या बाबतीत मात्र तसं नसतं. सौभाग्यवती स्त्रिया कोणत्याही तिथीला मरण पावलेल्या असतील तरी पण आपल्याला त्यांचे श्राद्ध हे अहेवनवमीलाच करायचे असते. कारण बघा, त्या सौभाग्याचं लेणं लिहून म्हणजे सौभाग्यवती मरण पावलेल्या असतात, म्हणून बाकी विधवा स्त्रियांची वेगळी अशी तिथी केली जात नाही. पण ज्यांच्या कुणाच्या घरातील स्त्रिया सौभाग्यवती म्हणून मरण पावलेल्या असतील, ऐवाचं लेणं घेऊन त्यांना मृत्यू आलेला असेल, नवऱ्याच्या आधी त्यांची बायको मरण पावलेली असेल, अशा स्त्रियांची ahevnavami ही करायची असते. त्यामध्ये बघा, कुणाची आई असेल, कुणाची सासू असेल, तर कुणाची बहीण असेल आणि त्या सौभाग्यवती म्हणून मरण पावलेल्या असतील, अशा सर्व स्त्रियांची श्राद्ध तिथी ही अहेवनवमीलाच करायची असते. आता अहेवनवमीबद्दल सांगायचं झालं तर जसं की पुरुष वारले तर आपण जसं पुरुष एखादा जीव घालतो, पण अहेव नवमीच्या बाबतीत तसं नसतं. आपल्याला अहेव नवमीला श्राद्धाच्या जेवणासाठी आपल्याला एक सौभाग्यवती स्त्रीच पाहिजे असती, एक सवासनीच पाहिजे असती. ती तुमच्या कुळातील असली तरीसुद्धा चालते किंवा तुमच्या सोयरे नातेवाईकमधील असली तरीसुद्धा चालते. पण यासाठी एखादी सुवासीन महिलाच बोलवावी लागते. पण आपल्याला जर कुणी अशी सवासीन महिला काही कारणास्तव मिळाली नाही तर बघा, तुम्ही स्वतःसुद्धा त्यांच्या नावाने उपवास करू म्हणून जेवलात तरीसुद्धा चालतं. फक्त तुम्ही तो नैवेद्य तुळशी मातेला ठेवायचा, त्यानंतर एक संपूर्ण ताट भरून तो नैवेद्य गाईलासुद्धा खाऊ घालायचा असतो. अहेव नवमीच्या दिवशी घरातील स्त्रीने लवकर सकाळी उठायचं आहे आणि बघा, तुम्हाला अहेव नवमीच्या आपण ज्या महिलेचं म्हणजे श्राद्ध घालत आहोत त्यांच्या नावाने तुम्हाला सकाळीच दर्पण द्यायचं आहे आणि हे सर्व घरातील सवासणीनेच करायचं आहे. तर बघा, सकाळी लवकर उठायचं, तुम्ही एक तांब्यामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाका, थोड्याशा अक्षदा टाका आणि त्यामध्ये एखादं फूल टाकून तुम्ही दक्षिण दिशेकडे तोंड करून त्या पाण्याने तुम्हाला त्या महिलेच्या नावाने म्हणजे त्या महिलेचं स्मरण करून तुम्हाला दर्पण द्यायचं आहे. त्यानंतर या दिवशी घरातील स्त्रीने आपल्या कुलदेवतेचा कुळाचारसुद्धा करायचा आहे. बघा, आपण कुलदेवीची ही पूजा आपल्या देवघरातच पूजा करून हळदी कुंकू वाहून फूल वाहून मनोभावे दर्शन घ्यायचं आहे. या दिवशी आवर्जून तुम्ही तुळशीचं वृंदावन स्वच्छ करून तिथे सुशोभित अशी रांगोळी काढून पूजा करा आणि मग स्वयंपाक करायला सुरुवात करा. हा स्वयंपाक करताना अगदी प्रसन्नतेने करावा. पहा, पितृपक्षात कोणत्याही तिथीला आपण पितरांचं श्राद्ध करतो त्या दिवशी कुणाचीही म्हणजे हा जर तुमच्या फक्त सौभाग्यवती स्त्रियांच्याच बाबतीत असं म्हणजे अहेव नवमीलाच करायचं किंवा दुसऱ्या तिथीला नाही असं नाही. कारण बघा, आपले पित्र हे पृथ्वीवर वास करत असतात, आपल्या अवतीभोवती असतात या पितृपक्षामध्ये. कारण बघा, आपण जर दुःखी असू, रडत असू तर त्यांना चांगलं वाटणार नाही. आणि म्हणजे आपण आपल्यावरूनच विचार करायचा की आपल्यासमोर जर कुणी रडतंय किंवा कुणी भांडतंय तर अशा ठिकाणी आपल्यालासुद्धा थांबावं वाटतं का? त्यामुळे बघा, पितृपक्षाच्या आपण जेव्हा आपण श्राद्धाचा स्वयंपाक करत असतो तेव्हा अगदी तो प्रसन्नतेने करावा. त्या दिवशी कुणाशीही वादविवाद घालायचे नसतात. असं म्हटलं जातं की पितरांची आपण जी काही सेवा करतो ती मनोभावे करावी. तसेच या तिथीला, नवमी तिथीला सुद्धा फार महत्त्व असते. त्यामुळे अहेव नवमीची तयारी तुम्ही आदल्या दिवशीच करून ठेवा.
कारण आपल्याला नैवेद्यामध्ये भरपूर पदार्थ हे बनवावे लागतात, त्यामुळे शक्य तितकी तयारी आपण आदल्या दिवशीच करायची आहे. म्हणजेच आपली अहेवनवमीच्या दिवशी धावपळ होणार नाही आणि चिडचिडसुद्धा होणार नाही. जास्त करून अहेवनवमीला सौभाग्यवती सवाशीण जीव घालायची असते, त्यामुळे स्वयंपाकामध्ये म्हणजे जास्त तर करून पुरणपोळीच बनवली जाते आणि बाकीचे सुद्धा खीर आणि जो मिक्स भाजी असते ती सुद्धा बनवायची असते. आमच्या नगरच्या भागामध्ये पुरणपोळीचाच मान आहे. तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे त्या पद्धतीने स्वयंपाक तुम्ही बनवायचा आहे. जर बघा काही ठिकाणी जसं आपण इतर श्राद्धांना जो स्वयंपाक करतो, श्राद्धाच्या दिवशी जो स्वयंपाक करतो नैवेद्यासाठी, तर तसाच स्वयंपाक हा अहेवनवमीच्या दिवशी बनवला जातो. परंतु आपण हे श्राद्ध हे सौभाग्यवती स्त्रीचं आहे आणि सवासनीला मुख्यतः पुरणपोळीचाच मान असतो, पण तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुम्ही हा स्वयंपाक करायचा आहे. बघा त्यानंतर तुम्हाला आपण ज्या महिलेची ahevnavami ही साजरी करत आहात ना, तर त्या महिलेचा फोटो तुम्ही स्वच्छ पुसून चौरंगावर मांडा, त्या फोटोची पूजा करा. म्हणजेच तो स्वच्छ पुसून घ्यायचा, त्याला हळदी कुंकू वगैरे वाहायचं. त्या चौरंगाभोवती तुम्ही छानशी एक छोटीशी रांगोळीसुद्धा काढू शकता. त्यानंतर त्या फोटोला तुम्ही हळदी कुंकू वाहा. हळदी कुंकूचा खूप जास्त मान आहे. तुम्ही भले बाकी काही केलं नाही केलं तरीसुद्धा चालतं. म्हणजे खूप सारी फुलं आणा, सुशोभित करा किंवा रांगोळी काढा, पण एक छोटीशी रांगोळी काढली तर आणखी छान वाटतं. म्हणून मी तुम्हाला इथे त्याचा एक पर्याय तुम्हाला सुचवलेला आहे. तर बघा हळदी कुंकू हे वाहा, त्यानंतर फूल वाहा, शक्य झाल्यास त्या फोटोला हार घाला आणि अगरबत्ती लावून ते ओवाळून घ्या. त्यानंतर बघा आपण ज्या स्त्रीची ahevnavami करत आहोत तर ती एक सौभाग्यवती स्त्री आहे, म्हणून त्या तुम्ही फोटोसमोर एका ताटामध्ये पूर्ण ओटीचं सौभाग्यवतीच्या म्हणजे जे काही सौभाग्य अलंकार आहे ते एका ताटामध्ये ठेवून तुम्ही त्या फोटोसमोर ते ठेवायचे आहेत आणि मनोभावे त्या महिलेचं तुम्ही दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर बघा तुमच्या घरी जी महिला उपास करू म्हणून जेवणासाठी आलेली असेल त्या महिलेला तुम्ही बसायला आसन द्यायचं आहे. म्हणजे एक छोटीशी त्या चटई किंवा आपण त्याला बसकर म्हणतो, असं तुम्ही बसायला आसन द्यायचं आहे. त्यानंतर तिला हळदी कुंकू लावून त्या महिलेच्या तुम्ही पाया पडायचं आहे. जरी ती महिला तुमच्यापेक्षा वयाने लहान असेल तरीसुद्धा तुम्ही त्या दिवशी ती महिला तुमच्या त्या जे ज्याचं आपण नवमी श्राद्ध करत आहोत त्यांच्या ठिकाणी असते. म्हणजे भले ती कुणाची आई असेल, कुणाची सासू असेल, म्हणजे तुम्ही ज्यांच्या नावाने हे श्राद्ध करत असाल त्यांच्याशी तुमचं जे काही नातं आहे तेच तुमच्या नातं त्या उपास करू महिलेला समजून तुम्ही आदराने त्या घरातील सुवासीन स्त्रीने त्या महिलेच्या पाया पडावं. त्यानंतर बघा त्या महिलेला जेवणास तुम्ही ताट द्यायचं आहे. त्याच्या आधीच तुम्हाला नैवेद्यसुद्धा त्या फोटोला तुम्हाला दाखवायचा आहे. तर बघा ही सर्व किंवा ती उपास करू महिलेच्या हाताने सुद्धा तुम्ही त्यांची पूजा करायला लावली तरीसुद्धा चालतं. परंतु जर त्या उपास करू महिलेला समजा काहींना कसं यायला थोडासा उशीर होतो, तर आपण आधी नैवेद्य जरी ठेवून घेतला आणि नंतर त्या उपास करू महिलेची आपण हळदी कुंकू लावून त्यांच्या पाया पडून त्यांना नंतर जेवायला दिलं तरीसुद्धा चालतं. परंतु ती उपास करू महिला जेवूपर्यंत घरातील कोणत्याही सदस्यांनी ते जेवण आपण जेवायचं नसतं. तर बघा, हे सर्व झाल्यानंतर तुम्ही तिचं तुम्हाला जेवणाला ताट द्यायचे आणि तिला जेवण करताना तुम्ही सांगायचं आहे, एक सेपरेट तुम्ही एक पत्तरवाळी द्या किंवा केळीचं पान द्या किंवा एक ताट द्या की ते जे जेवायला जे पदार्थ वाढलेले आहेत तर त्यातील कोणताही एक सर्व पदार्थ एक एक तुम्ही ठेवायचे आहे. तर बघा, हा एक नियम तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. आपण कोणत्याही तिथीला आपण श्राद्ध करतोय, भले ते पुरुषांचं आहे किंवा आपण हे सौभाग्यवती स्त्री ahevnavami करत आहोत, तर श्राद्धाच्या तिथीमध्ये जेव्हा तो उपास करू जेवतो तेव्हा तो असा एक घास मोडून ठेवायचा नसतो. जे काही आपण जर भजे केले तर आपण एक अख्खा एक भजे त्यामध्ये व्हायचे असते, कुरडईसुद्धा अख्खी असते, पापडसुद्धा अख्खा असतो. आपण जर आळूची वडीसुद्धा जर आपण केलेली असेल तर तीसुद्धा एक अख्खी असते, खीरसुद्धा एका वाटीमध्ये ठेवायची असते. तर असं, आणि तुम्ही पोळी किंवा चपाती असं जर तुम्ही नैवेद्यामध्ये केलेलं असेल तर ती एक अख्खी एक चपाती त्या एक साईडला तुम्ही घास म्हणून काढून ठेवायचा असतो आणि जेवण झाल्यानंतर तो घास तुम्ही गाईला हा द्यायचा असतो. तर हा एक मुख्य तर नियम तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, त्या महिलेने जेवण करायच्या आधी जो काही त्यांच्या हाताने जो काही नैवेद्य बाजूला काढून ठेवलेला असतो तर तो नैवेद्य तुम्ही गाईलाच खाऊ घालायचा आहे. बघा, इतर आपण श्राद्धाच्या दिवशी कावळ्याला आपण तो नैवेद्य देत असतो, परंतु इथं आपण हा नैवेद्य गाईलाच खाऊ घालायचा असतो. असं म्हटलं जातं की गाय पण एक सवाशीण असते, त्यामुळे गाईलाच तो नैवेद्य खाऊ घालायचा असतो. बघा, या सर्वांमध्ये तुम्हाला एक सांगायचं राहिलं की बघा, जेव्हा तुम्ही फोटोची पूजा करता तेव्हा ती पूजा झाल्यानंतर लगेचच तुम्ही एक विस्तव घ्यायचा, त्यावर थोडंसं तूप टाकायचं, त्यानंतर त्याच्यावर अळणी भात टाकायचा, त्यानंतर परत त्याच्यावर थोडंसं पुन्हा तूप टाकून तुम्ही पाणी फिरवायचं आहे. तर बघा, ते पाणी असं असं सुईने फिरवायचं, म्हणजे उजवीकडून डावीकडे न फिरवता ते पाणी उलट दिशेने फिरवायचं असतं. हा विधी पण खूप महत्त्वाचा असतो. याला आगारी टाकणं असं सुद्धा म्हटलं जातं. कारण बघा, पितरांना आपण जे काही करतो तर ते आपल्याला उलट दिशेनेच म्हणजे उलटं करायचं असतं. जे आपण जसं देवाच्या पूजेमध्ये जसं करतो त्याच्या उलट आपण हे पितरांच्या पूजेमध्ये करायचं असतं. तर हा एक नियमसुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. तर बघा, त्यानंतर त्या स्त्रीचं, त्या महिलेचं जेवण झालंय, सर्व तुम्ही सर्वजण एक एक करून घरातील लहान मुलं त्या महिलेच्या पाया पडलात, तुम्ही त्या फोटोच्या सुद्धा पाया पडलात, तर त्यानंतर त्या स्त्रीला सौभाग्याचे अलंकार तुम्हाला भेट म्हणून द्यायचे आहे. त्यामध्ये साडी, ब्लाऊज पीस, एक श्रीफळ, थोडेसे तांदूळ, हळदी कुंकू. मेन म्हणजे या ओटीच्या सामानामध्ये तुम्हाला हळदी कुंकू हे ठेवायचंच आहे. त्यानंतर त्यामध्ये लिपस्टिक, पावडर, आरसा, एक काळ्या मण्याची पोत म्हणजे त्याचा एक पदर, असं तुम्ही सर्व सौभाग्य अलंकार हे त्या महिलेची म्हणजे या सर्व सौभाग्य अलंकाराने त्या महिलेची तुम्हाला ओटी भरायची असते. पण जर हे सर्व तुम्हाला करणं शक्य नसेल, म्हणजे बघा कुणाकुणाची परिस्थिती खूप गरीब असते तर त्यांना हे सर्व करणं शक्य नाही. तर अशांनी काय करायचं, घरातील एक ब्लाऊज पीस घ्यायचा, त्यावर श्रीफळ ठेवायचं, एक 11 रुपये दक्षिणा त्यामध्ये ठेवायची आणि हळदी कुंकू आणि तांदूळ फक्त एवढंच देऊन तुम्ही त्या महिलेची ओटी भरली तरीसुद्धा चालतं. परंतु हे सुद्धा दान देणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. तर बघा, पितृपक्षामध्ये जर तुम्हाला शक्य झालं नाही अन्नदान करणं, तर तुम्ही एखाद्या अनाथ आश्रमामध्ये किंवा एखाद्या व्यक्तीला त्याची खूप गरज आहे अशा ठिकाणी तुम्ही त्या व्यक्तीला तुम्हाला शक्य तितकी तुम्हाला मदत करायची आहे. बघा, तुम्हाला शक्य झाल्यास गोरगरिबास अन्न आणि वस्त्रदान करायचं. त्यामुळे बघा, तुम्ही एखाद्या गुरुजींना जरी विचारलं तरीसुद्धा तुम्हाला ते हेच सांगतील, कारण पितृपक्षामध्ये जर आपण अन्नदान आणि वस्त्रदान केलं तर आपल्या पितरांनाही सद्गती मिळत असते. आपले पित्र हे तृप्त होतात आणि तृप्त होऊन आपल्याला भरभरून असा आशीर्वाद देत असतात. तर मंडळी, तुमच्या परिस्थितीनुसार तुम्हाला शक्य तितकी तुम्हाला गरिबांची की ज्यांना खरंच गरज आहे तर अशा व्यक्तींना तुम्हाला थोडीफार मदत करणं झालं तर तुम्ही अवश्य करा. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. I hope की तुम्हाला अहेव नवमीबद्दलची संपूर्ण माहिती समजली असेल. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते मला कमेंटद्वारे नक्की विचारा आणि जर व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.